शेतकरी कर्जमाफी झालीच पाहिजे. शेतकरी जीएसटी मुक्त झालाच पाहिजे. शेतकऱ्याच्या मालाला हमीभाव मिळालाच पाहिजे. आमच्या मागण्या मान्य करा.
मी विनोद मोरे, मिरज तालुक्यातील एक शेतकरी आहे. आज आम्ही सर्व शेतकऱ्यांसमवेत माननीय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलनास बसलेलो आहे. आज आमचा आंदोलनाचा पहिला दिवस आहे. तर या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही शासनकर्त्यांना आणि या शासनाला शेतकऱ्यांच्या विविध मागण्या घेऊन बसले. त्या संदर्भातील मागण्या आमच्या शेतकरी कर्जबाजारी होऊन आत्महत्या करीत आहेत. त्या शेतकऱ्यांची, सर्व शेतकऱ्यांची कोणत्याही प्रकारचे निकष न लावता कर्जमाफी व्हावी, शेतीमालाला हमीभाव मिळावा आणि शेतकरी GST मुक्त व्हावा व दूध उत्पादक शेतकऱ्यांना दुधाचे दर वाढ देऊन पशुधन जिल्ह्यातले आणि महाराष्ट्रातले वाचवावे या मागणीसाठी आम्ही आज बसलेलो आहे. तरी या शासनकर्त्यांनी आणि शासनाने या आंदोलनाची गांभीर्याने दखल घेऊन तात्काळ या शेतकऱ्यांच्या मागण्या कराव्यात, मान्य कराव्यात, अन्यथा येत्या सर्व प्रकारच्या निवडणुकांवर आम्ही पूर्ण शेतकरी वर्गातून बहिष्कार टाकण्यात येईल याची प्रशासनानं नोंद घ्यावी.